नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्याजवळ कंटुल्याचा प्लॉट आहे, म्हणजेच आपल्या मोठ्या बंधूचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की प्लॉटची सध्या कंडिशन कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या चालू आहे झडगा, म्हणजे पाऊस थोडं थोडं चालू आहे. त्यामुळं तुम्ही बघू शकता की कंटुल्याची जी शेंडी असतात ती खूप फार जोरान चालतात आणि माल लागण्याची क्षमता पण खूप वाढते. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, मला भरपूर सारे असे कमेंट आले की बी उपलब्ध होईन का, ह्याची लागवड कशी होते, कधी होते आणि बी काय भाव मिळेल. तर नक्कीच आपण याच्यावर एक व्हिडिओ बनवू आणि जे आपले मोठे बंधू आहेत त्यांच्याशी सगळे आपण लागवड कधी केली, कशी केली, बी उपलब्ध कसं केलं, ह्या सगळ्या गोष्टीवर एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर नक्कीच हे येणारा व्हिडिओ खूप चांगला असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की सध्या कंटुल्याची हार्वेस्टिंग चालू आहे, म्हणजेच आपण कंटुले तोडतोय, उद्या मार्केटला जाणार आहे. तर आपल्या कंटुल्याची क्वालिटी खूप भारी आहे. मार्केटमध्ये गेल्याबरोबर कंटुल्याला सगळे लोक जमा होतात आणि लवकरात लवकर उचलून घेतात आणि ते पण 150 रुपये प्रति किलो असा भाव मिळतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कंटुल्याची शेती कशी वाटते? ही देशी शेती आहे, म्हणजेच पारंपरिक पद्धतीनं जे म्हणतो आपण रानशेती, ती ही शेती आहे. आपण जे प्राकृतिक जे म्हणतो आपण, जे आता सीड आलेत नवनवीन हायब्रिड टाईप, त्या टाईपची शेती नाही आहे, पूर्ण गावरान आहे. त्यामुळे याला माल पण खूप कमी लागतं, पण खूप भारी अशी शेती आहे, खर्च नाही आहे, खर्च खूप कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या टायमाला कंटुल्याची शेती खूप जास्त प्रमाणात वाढणार आहे. आपण लवकरच बघूया की येणाऱ्या टायमाला कंटुल्याची मार्केट कसं असणार आहे आणि कसं नाही. तर तुम्हाला अजून काय विचारायचं ते नक्कीच विचारा. सगळ्या गोष्टी येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण बनवूया आणि सगळं विचारपूस करून तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओमध्ये शेअर करेन. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की माझ्या मागं कंटुले कसे आहेत, अशा प्रकारचे कंटुले आहेत, खूप भारी अशी क्वालिटी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा एक साईडला थोडं पिवळं आहे, एक साईडला हिरवं आहे. तर असं कधी असेल तर चांगलंच मार्केट मिळतं, पण काही कारणास्तरी आतल्या बाजूला हे पिवळं होतं आहे, म्हणजे ज्याला कॅल्शियम, बोरान किंवा मॅग्नेशियमची कमी पडते, ह्यामुळे पिवळं पडतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये आपण सगळे कंटुलीची माहिती घेणार आहोत. तर सगळ्या शेतकऱ्यांना राम राम.